डिसेंबरचे एकवीसशे रुपये जमा झाले आज. हो, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. हे बघा, महत्त्वाचं म्हणजे हे बघा, मी सांगतो तुम्हाला एक गोष्ट, के वाय सी करून घ्या ज्यांची बाकी असेल त्यांनी. आणि सोन्याचा भाव जरी आपण बघितला, सोन्याचा भाव दिवसेंदिवस वाढत आहे. सोन्याचा भाव पण सोन्याचा भाव पण सांगून देतो मी तुम्हाला अपडेट, कारण ती अपडेट पण बहिणीनं तुम्ही कमेंट करून विचारत असतात. तर आज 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 मी व्हिडिओ बनवत आहे आणि आज सध्या तरी एक ग्रॅम सोन्याचा भाव चोवीस कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये तेरा हजारपर्यंत सोन्याचा भाव आहे आता सध्या तरी. ओके, हे कमी होतील का वाढतील हे सांगता येत नाही, परंतु आता सध्या तरी तेरा हजार स्थिर आहेत. राहिला विषय पंधराशे रुपयाचा, पंधराशे नाही एकवीसशे रुपयाचा, तर एकवीसशे रुपये तर तुम्हाला अजून भेटणार नाही बहिणींनो. हां, पंधराशे रुपये मिळतील. डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला भेटणार आहे. डिसेंबरच्या शेवटी शेवटी हप्ता जमा होईल. एकवीसशे रुपयाचा निर्णय अजून झालेला नाही, निर्णय झाल्यावर सांगतो त्याबद्दल पण अपडेट. ओके.